जून महिना आला की सुरू होतात शेतीचे दिवस. पण यंदा मे महिन्यातच अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला होता. त्यामुळे यावर्षी पेरणी नेमकी कधी करावी हेच काही समजले नाही. काही दिवसात पावसाचा जोर कमी होईल या आशेवर राहून आम्ही मागच्याच आठवड्यात पेरणीला सुरुवात केली. तर यंदा आम्ही कोणती बियाणे शेतात पेरली आहेत, चला दाखवते तुम्हाला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुम्हा सर्वांचाच या सगळ्यात खूप मोठा वाटा आहे. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि कंटेंट आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात बरंच रान उगवून आलं आहे. ते काढण्यासाठीच आता मी, माझी आई आणि माझा भाऊ असे आता शेतावर जातो. यंदा आम्ही रत्नाआठ आणि तृप्ती ही बियाणी पेरली आहेत. त्याच्या अगोदर दोन तीन वर्ष कोमल आणि मद्रास ही बियाणी पेरली होती. या परसवात तृप्ती पेरलं होतं आम्ही. बियाणं पेरून आता याला जवळपास आठवडा झाला आहे. आता छान उगवून आलं आहे हे. अजून पंधरा एक दिवसांनी याची चांगली वाढ झाली की मग दाढ काढून लावणी केली जाईल आणि भात लावणीचा सविस्तर ब्लॉग मी नक्की करेन. सगळ्यात मोठी गंमत अशी की ज्या मळ्यांमध्ये आम्ही मे महिन्यात भाजावळ केली होती त्या मळ्यांमध्ये आम्ही सुरुवातीला पेरणी केलीच नाही, कारण अवकाळी पावसामुळे वेळच तशी आली. आता भाजावळ म्हणजे काय, तर परसवातल्या झाडाचा जो पातेरा असतो तो ज्या मळ्यात पेरणी करायची आहे त्यात पसरवून ती जमीन भाजायची. भात लावणीची पहिली पायरी म्हणजे भाजावळ. पण भाजावळ केलेल्या मळ्यांमध्ये आम्ही रो पेरलाय. आता रो म्हणजे काय, तर जे बियाणं पेरायचं आहे त्याला पाण्यात भिजवून एक रात्र मोड येण्यासाठी ठेवलं जातं आणि मग त्याची मळ्यामध्ये पेरणी केली जाते. असे बियाणे पेरल्याने या बियाण्याला मळ्यात पाणी असण्याचे किंवा जमीन गारठण्याचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही. रोपाची वाढ चांगली होण्यासाठी आणि जास्त उत्पादन सुनिश्चित करण्यासाठी हे शेतातील तण शेताच्या बाहेर टाकून देणं गरजेचं असतं. तण काढणे म्हणजेच शेतीसाठी घातक असलेलं रान काढून टाकण्याची प्रक्रिया.
हे रान पुन्हा वाढू नये म्हणून ते काढत असतानाच मुळासकट काढणं महत्त्वाचं असतं. शेतीचं कोणतंही काम हे कष्टाचंच काम असतं. ज्याप्रमाणे शास्त्रज्ञ नवीन शोध लावतात त्याचप्रमाणे जमिनीची मशागत करून शेतकरी दरवर्षी नवीन पीक उगवतो. त्यामुळे शेतकऱ्याचं काम हे मला शास्त्रज्ञ इतकंच महत्त्वाचं वाटतं. मागच्या वर्षीचा आमच्या भात लावणीच्या तयारीचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसाल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. मार्च एप्रिल महिन्यात चांगलंच ऊन तापलेलं. आता पावसाळ्यात शेतीची कामं करून शरीरातला सगळा ताप निघून जातो. खूप जोराचा पाऊस आणि त्यात आम्ही शेतात भिजून गारठलोय, पण आता घरी जायची वेळ आली आहे. आणि आता मी घरी जाऊन चुलीवरती गरमागरम तांदळाची भाकरी भाजून चहासोबत खाणार आहे. मग काय, कसली थंडी आणि कसलं गारठणं.
चुलीवरच्या भाकरीमधून केवळ चवच नाही, तर आपली संस्कृती, परंपरा आणि घरगुती प्रेमसुद्धा जाणवते. आजच्या यंत्रयुगात जिथे सर्व काही झटपट आणि तंत्रज्ञानावर अवलंबून झाले आहे, तिथे चुलीवरची तांदळाची भाकरी आपल्याला आपल्या मुळाशी जोडून ठेवते. चुलीवरची भाकरी बनवणं हे एक कौशल्यपूर्ण काम आहे. यात अनुभव, संयम आणि पारंपरिक ज्ञान लागते. गावामध्ये आजही हे कौशल्य आईपासून मुलीकडे वारसा म्हणून दिलं जातं. ही भाकरी हे केवळ अन्न नाही, तर एक अनुभव आहे आपुलकीचा, श्रमाचा आणि मातीच्या गंधाचा.